त्या दिवशी हे झाड दिवसा बारा वाजून पाच मिनिटांनी आपोआप हलल्या जातं.
कळवे बेलापूर विभागातील आळंदी पंढरपूरची वारी करणारे भजनी कलावंत हा इतिहास घडवतोय.
हे बघा, मंदिराच्या गाभाऱ्यात भजन करण्याची सुवर्ण संधी भेटली आम्हाला.
पण माऊलीच्या दर्शनाने आता थकवा गेला.
हम्म माऊलीनी पाय चांगले केले. गुड मॉर्निंग मंडळी, नमस्कार. पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपण आणि आता पोचलो आम्ही तीन टाकी, koparkhairane तीन टाकीला. हे बघा, सर्व मंडळी जमले आहे आणि आता पुन्हा एकदा कळवा बेलापूर गायक वादक जी आमची पंढरपूरची वारी झालेली, तर आता आम्ही चाललोय आळंदीला, देवाची आळंदी आणि देहूला. हे बघा, सर्व मंडळी आहे आपली जी पंढरपूरच्या वारीत होते. आणि आळंदीच्या या ब्लॉगमध्ये आमचा छोटा गायक आहे माझा मुलगा सार्थक पाटील, हा करणार फुल जल्लोष. <laughs> चला, बस आली आता, आता निघूया डायरेक्ट आपण कुकशेत गाव. चला, आता पोहोचलो आम्ही कुकशेत गाव, श्री विठ्ठल रुक्माई मंदिर. मग सर्वजण रेडी आहे तिथं. बॅनरची तयारी चालू आहे, बॅनर लावतात बसला. कळवा बेलापूर भजन वादक गायक वारी. चला आता मंदिरात जाऊ.
कळवे बेलापूर विभागातील आळंदी पंढरपूरची वारी करणारे भजनी कलावंत हा इतिहास घडवतोय की गेली पंचवीस वर्षे आपण सातत्याने आळंदी पंढरपूरची वारी न चुकता आपण करतोय.
सगळेजण एकत्र येऊन जेव्हा चांगला विचार करतात तेव्हा चांगलं घडतं आणि चांगली लोकं आपल्या आयुष्यात असली का निश्चित आयुष्याचं सुद्धा भलं होतं. तर सगळी तुम्ही सज्जन लोकं नेहमी ह्या चांगल्या विचाराने मार्गस्थ होत आहात. तुम्हा सगळ्यांचा प्रवास माऊलींच्या आशीर्वादाने सुखरूप हो.
चला आता पोचलो आम्ही महड श्री क्षेत्र अष्टविनायक महड गणपतीचं दर्शन घेऊन आळंदीला जायचं आहे. वरद विनायक इच्छापूर्ती करणारा. चला आता बाप्पाचं दर्शन झालं, आता निघूया आपण आपल्या पुढच्या प्रवासाला.
झाले समाधान चित्ती माझे, पाहता पाहता परतले मन, पाहता पाहता परतले मन, पाहता पाहता परतले मन, म्हणून जावे बा माझ्या पोटायावे, ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर, ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर, ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा.
हरिभजनाचा रंग तेथे, नाचतो पांडुरंग तेथे, नाचतो पांडुरंग तेथे, नाचतो पांडुरंग.
हरिभजनाचा रंग तेथे, हरिभजनाचा रंग तेथे.
गणपती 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 गणपती.
हे बघा पोचलो. हे बघा इथून तुकाराम महाराज वैकुंठाला गेले आहेत. हे बघा संत तुकाराम महाराज वैकुंठ स्थान. हे बघा श्री नांदुरकी वृक्ष.
रामकृष्ण हरी. ऐका, लक्षात घ्या, हे जे झाड आहे ह्या झाडाचं नाव आहे नांदरूप. हे झाड तुकाराम बीजेच्या दिवशी दिवसा बारा वाजून पाच मिनिटांनी आपोआप हल्ल्या जातं.
हे तिथं तो दाबायचे दाबायचे.
म्हणजे फाल्गुन वद्य दोतिया होळी पौर्णिमा झाल्याच्या नंतर दोन दिवसांनी तुकाराम बीज असते. तर त्या दिवशी इथं दोन ते तीन लाख यात्रा असते. त्या दिवशी हे झाड दिवसा बारा वाजून पाच मिनिटांनी आपोआप हल्ल्या जातं.
हे बघा संत तुकाराम महाराज महाराजांचं मंदिर खूप छान बनवलेलं आहे बघा. पूर्ण जेवढे पण त्यांचे अभंग गाथा आहेत सर्वचे सर्व भिंतीवर चित्रित केलेत बघा कसे लावल्यात. हे बघा भव्य मंदिर आहे तुकाराम महाराजांचं. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम. बघा हे बघा संत तुकाराम गाथा मंदिर, काय बांधकाम केलंय मंदिराचं. आजूबाजूचा परिसर पण बघा खूप सुंदर आहे. चला आता तुकाराम महाराज गाथा मंदिर दर्शन झालेलं आहे. आता जाऊया आपण संत तुकाराम महाराजांच्या मेन मंदिरामध्ये. आता पोहोचलो आम्ही प्रवेशद्वार संत तुकाराम महाराज मुख्य मंदिर, तिथेच जायचं आहे आता आम्हाला. आणि मंदिराच्या आतमध्ये भजन करायची संधी भेटणार आहे आम्हाला.
हे बघा पोचलो मंदिराजवळ, महाद्वार, महाद्वाराला पोचलो आता मी. आता पुढं दाखवतो. हे बघा पोचलो मंदिराजवळ, आतमध्ये दीपमाळा बघा, विठ्ठल रखुमाई देवी स्वयंभू मूर्ती बघा, एकदम पुरातन मंदिर आहे. कोरीव काम बघा किती सुंदर आहे, एकदम मस्त काळा पाषाण आहे. हे बघा श्री हरी विष्णू स्थापित आहे तिथं. आणि बघा विठ्ठल रुक्माई स्वयंभू. हा बघा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज शिळा मंदिर, शिळा मंदिर आहे हे. हे बघा मंदिराच्या गाभाऱ्यात भजन करण्याची सुवर्ण संधी भेटली आम्हाला, आपल्या कळवा बेलापूर गायक वादक मंडळाला. बघा भजनाची तयारी सुरू आहे आपल्या.
चला गाईज, आता देहूवरून निघालो आम्ही आळंदीसाठी. श्री क्षेत्र आळंदी, इथून राईट मारायचा. चला गाईज, पोचलो आता आम्ही आळंदीमध्ये. आता निघतो आम्ही दर्शनासाठी. कशासाठी?
दर्शनासाठी.
हे बघा, पोचलो मंदिराजवळ, श्री ज्ञानेश्वर महाराज समाधी मंदिर. पोचलो महाद्वार जवळ. भरपूर गर्दी आहे. साडेसातशेवा जन्मोत्सव आहे, म्हणजे गर्दी असणारच. मुखदर्शन करून आणि प्रदक्षिणा घालून जायचा विचार आहे. आलो आम्ही आतमध्ये, आता बघू दर्शनाची रांग. योगा मंदिर, ज्ञानेश्वर माऊली मंदिर, दर्शनाच्या रांगेत जायचं. करूया दर्शन माऊलीचं. दर्शन बारीकडे.
पुंडलिका वरदे हार विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत महाराज की जय.
हे मुक्ताबाई मंदिर. हे बघा, आता आलोय सिद्धेश्वर मंदिर. एंट्री करतो आतमध्ये. हे बघा, हे पण एक पुरातन मंदिर आहे सिद्धेश्वर.
हे बघा, हे बघा, सर्व दर्शन झालेले आहेत आता. आता थोडंसं प्रसाद घ्यायचा आहे, लाडू घेऊया. बाबा लाडू घ्यायचे आहेत ना इथं? चला आता प्रसाद वगैरे खरेदी झालेला आहे, लाडू घेतल्यात आणि आता जाऊया बसकडे आपल्या. कसं वाटतंय?
जाम दमलो, पाय दुखतात,
पाय दुखतात?
पण माऊलीच्या दर्शनाने आता थकवा गेला.
हम्म, माऊलीनी पाय चांगले केले. म्हणून सांगतो गाईज, व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. म्हणून सांगतो चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघत जावा. ही सर्व मेहनत तुमच्यासाठी आहे. चला आता भेटूया थोड्या वेळात, पुन्हा बस सुरू झाली का दाखवतो तुम्हाला. चला गाईज, आता निघायची तयारी केली आम्ही, बस स्टार्ट केलेली आहे, आता पाच मिनिटात निघू. Thanks for watching.